नमस्कार मित्रांनो, तर आता मी आलेलो आहे अ, करवंदासाठी. करवंदा, काजू, अजून अ, आपले काय बोलतात त्याला जांभळा, त्यासाठी. आणि आता तोरणं बघायसाठी जाते आणि दादा आहे, ताई आहे, तर बघू शकता पाठवून येते. तर आता आम्ही जातो को तोरणाला. तर चला तर मित्रांनो, आता करवंदा बघतो आम्ही. तर चला, आता करवंदाचं झाड पण भेटलं आहे मला, ते तुम्हाला दाखवतो.
आधी चेक करायची
हे बघा.
ते आंबट आहेत की नाही ते गोड.
हां,
गोड आहे ती.
कसलं आहे, भारी. ठेलेमध्ये फुल भरले आमचे ठेले. मगाशी आम कोकम आहेत, करवंद आहेत आणि जांभळा पण आहेत थोडी थोडी. ह्याच्यात काय
ह्याच्यात काजू आणि
हो काजू आहेत, हा एक फूल आहे. तो फूल तुम्हाला दाखवतो कसा असतो तो. ती फुलाची पण माहिती सांगतो तुम्हाला. हे बघू शकता. तर ही आमची गोटण आहे, त्या साईडला गोटण आहे आमची. तिकडे आपल्याला त्या साईडला जायचं आहे. आता तुम्हाला तो फूल दाखवतो, व्हाईट कलरचं फूल आहे, तो औषधी आहे, औषधी आहे. आणि त्याची भाजी पण करतात त्या झाडाची. पण आमची तर त्याला कुड्याची पानं बोलतात, कुड्याची फुलं बोलतात त्याला. तुमच्या इथे कमेंटमध्ये सांगा काय बोलतात ते. हा बघा, हा झाड आमचा.
ही आहेत कुड्याची फुलं. याची अं, फुलांची भाजी बनवली जाते. त्यांना उन्हाळ्यामध्ये वाळवून पावसाळ्यामध्ये असायची भाजी बनवली जाते. खूप चांगली भाजी होते आणि खूप गुणधर्मी आणि औषधी भाजी आहे ही. तर आपल्याला आता अजून खूप सारे फुलं जमवायची आहेत.
तर चला,
आणि ह्या- आणखीन एक की ह्यांच्या अं, शेंगांची भाजी बनवली जाते.
हां ती बघा छोटी दाखवतो तुम्हाला.
तीही खूप सारी औषधी.
हे बघा, ही छोटीवाले आहे.
हे आता जस्ट चालू झाले त्याला यायला शेंगा.
हां
ह्या आणखीन थोड्या मोठ्या झाल्यावरती ह्यांची अं, छानशी अशी भाजी बनवली जाते आणि औषधी सुद्धा आहे.
हे बघा, हे असे मोठे होतात, ह्याच्याशी तर मोठे होतात. आणि हा फुलाचं झाड पण लय भारी आहे. तर चला, आता आपला मिशन आहे तोरणा जायचं, तोरणाला. आणि तोरण काजू तर आपल्याला भेटलेले आहेत, आता फक्त तोरणा शोधायचे आहेत. आणि ती तोरणा शोधून तुम्हाला दाखवते कसे असतात ते. मित्रांनो, ह्या झाडात ह्या झाडाचं नाव काय ते? ह्या झाडाचं नाव फणस आहे, फणस त्या दुसरा शब्द. आणि ह्याचा ही म्हणतात आपल्याला करवंद ठेवायसाठी मस्त की वाडगीसारखी असते. हां, द्रोण बोलतात त्याला, द्रोण. ते बघू शकता त्याचं कसं बनवतात बघा. म्हणजे करवंद ठेवायसाठी करवंदा, जांभळा, अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत, ठेवू शकतो आपण. हे बघा, हो का, ह्याच्यामध्ये करवंदा ठेवू शकतो, काटे बिटे लावलेले.
तिला बाजूने काटे, करवंदीच्या काट्याने आपण त्याला हे केलं. हे आपण खूप छोटं बनवलंय, आपण अजून मोठंही बनवू शकतो.
असं पान मोठा पाहिजे. इथलं बनवत आहे, असे ठेवलेले आहेत करवंदासाठी. अजून याच्याकडे काय, याच्याकडे माझ्याकडे काय काय. आता बघूया, भेटत भेटत शोधत शोधत जाऊ आपण.
कच्ची ह्यांची पण हे होते.
हां, तुम्हाला कच्ची करवंदा दाखवतो.
त्याचा उपयोग त्याची उसरी
बघा, ह्याच्या ह्याचं कधी कधी आता कामी माहिती आहे, लोणच्यासाठी असा मच्छी बिच्छी नॉनव्हेज बिनव्हेज असलं ना तर ते टाकायला, म्हणजे चवीसाठी आहे तो, एकदम आंबट. आणि ह्याचे असे धाबं पण बनवतात, ते आपण ते दाखवू. हां, त्याची पोली आहे हे बघा. आणि पिकलेले ताई मस्त काढते करवंद, पिकलेले मस्त त्यांचे भारी लागतात, घरी जाऊन मस्त खायची, मीठ लावून टाकायची त्याच्यात. तर ही आमची नदी आहे, आमची त्याला गोटण म्हणतात. ते बघा
ते पाणी कुठे गेलं चांगलं?
पाणी वरती आहे, पण जाम चालायला लागेल,
वरती नाही का तिकडं बाजू कोपऱ्यात
तिकडे जायला लागेल.
पाणी चांगलं आहे ना? पण
मित्रांनो, आपल्याला काय तोरणं काय भेटलेले नाहीत, खूप आपण शोधले, तोरणं नाही भेटले. आणि आतून ना, कारण की अजून झालेत नाही, काय काय ठिकाणी झाले. तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो, काय भारी आहे बघा तुम्ही. तर मित्रांनो, आटून आता आम्हाला भेटलेत, पण ती लय छोटे आहेत. हे बघा, ती छोटे आहेत, स्मॉल आहेत. पिकले आता मला वाटतं पावसात तरी पिकतील, जून जुलैमध्ये पिकतील. आणि ही तर आपली करवंदा, यांना काय बोलायला नको, आता हे पिकलेत. तो कसं होतं या, हे बघा.
ह्या करवंदांचा आणखीन एक बेनिफिट आहे, हे युरिन इन्फेक्शन किंवा स्टोनवरती खूप उपयोगी आहे फळ.
हां,
खूप चविष्ट गोड असं रसाळ असं फळ आहे.
तोडेल आता
हे ह्याला क्रॅनबेरी खूप महाग भेटतं आणि आम्हाला हे मुबलक आणि मोफत भेटतं.
एकदम कोकणात, ते पण कोकणात. जर कधी आलात तर फिरा तुम्ही पण, मस्तपैकी एन्जॉय करा कोकणामध्ये. आता तर सध्या सीझन तर आंब्यांचा आहे, आंब्यांचा आलात ना कोकणात तर सध्याचा सीझन तुम्हाला माहिती आहे कशाचाच आहे. सर्वात सर्वांचा राजा म्हणजे आंबा, याचा तर आपल्याला स्वागत झालेलंच आहे.
आणि ते आता पिकायला आलेत आणि पिकलेत पण. स- काय काय तर मार्केटमध्ये आता जर आलेत तर आमच्या जर कोकणामध्ये कधी तुम्ही आलात ना श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव ह्या साईडला, तर तुम्हाला आंब्याचेच पूर्ण दिसणार पेट्या आणि पेट्या. तुम्ही रस्त्यावर जर जात असाल ना कधी कार बिरनी कधी बाईकनी, तर बघा तर रस्त्या साईडला जर तुम्हाला खूप सारे असे दिसणार की आंबे विकताना खूप भरपूर आंबे, काजू म्हणा नाही तर काजू म्हणा, हे खूप म्हणजे खूप प्रमाणात आमच्या इथे विकलेले जातात कोकणामध्ये. तर कधी आलेत तर बघा, तर तुम्हाला आंबा तर खूपच दिसणार. चला तर बघूया अजून काहीतरी भेटलं तर आपला तिथपर्यंत शेवटपर्यंत थांबत राहा, बघा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आता तर मी घरी आलो आहे आणि बघू शकता तुम्ही की आता मी येताना आमच्या इथले नारळ आहे ती तोडलेली आहे आणि नारळाचे ज- काय बनतं ना ते म्हणजे पाते असतात त्याच्यावर झाडू बनतात, ते तुम्हाला दाखवतो. तर चला मग. आमची ब डोरा, आमचा बैल, ह्याचं नाव पांड्या आहे. ही बाकीची गँग, ही छोटी चिल्लर आणि हे बघा ही चिल्लर मस्तपैकी. आणि बघा ह्या नारळ आमची इथे तोडलेली आहे आणि ह्या ना नालेपासून ही बनतं भुतारी. तर बघू शकता आई आहे माझ्या. आताच मी घरी आलो आहे, तुम्हाला आता भेटतो. तर बाई शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, खूप चांगले आहे. चला फक्त आमची इथे झाडं आहेत म्हणजे याची नारळ आत्ताच तोडले आहे, आई तोडते, मावशी तोडते. हे बघा ही नारळची आमची झाप तोडली आहे, साफसफाई केलेली आहे आत्ता जस्ट. आणि सुपारी आहे बघा, बाबा हाय, आई आहेत. तर बघू शकता तुम्ही नारळ पण आहेत हे बघा. तर बघू शकता नारळ हे कोणी बी आले ते हे बघा. येऊ दे, हे बघा येऊ दे. हे बघा नारळ एक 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 आहेत. नारळ नारळ.
एक एक दिवसाला घेऊन जायचं
ही आमची गँग.
वाटलं मुंबईला घेऊन जा.
आणली का नाही?
हे बघा कोकणावरची चूल.
ते बघा, ते बघा, ते बघा.
चल घ्या एक पाडूया फोडूया.
थांब नंतर.